नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
झोपडपट्टीधारकांचं स्वतंत्र केबिन महापालिकेने चालू झालंच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने कालपासून अ, सांगली महानगरपालिकेसमोर आंदोलन सुरू आहे. मात्र चोवीस तास उलटले तरी या आंदोलनाकडे मनपा प्रशासनाने पाठ फिरवली आहे. यामुळे या ठिकाणी झोपडपट्टी धारकांमधून संतापाची लाट उसळली असून टप्प्याटप्प्याने आंदोलन तीव्र केले जाईल असा इशारा अध्यक्ष सुजित काटे यांनी दिला आहे.
कालपासून आम्ही या ठिकाणी झोपडपट्टी धारकांना मालकी हक्काचे उतारे मिळावेत म्हणून बसलेलो आहे. या बसण्यामागचा इतिहास संपूर्ण महापालिकेला माहीत आहे. त्यांनी कमिटी दीड वर्षापूर्वी जी गठीत केलेली आहे त्याला स्वतंत्र कारभार करण्यासाठी एक वेगळं केबिन मिळावं, अधिकारी मिळावेत, कर्मचारी मिळावेत, प्रमुख मागणी आमची त्यामध्ये आहे. कारण जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत त्या कामाला गती येणार नाही. दोन हजार दोन पासून जर आम्हाला या ठिकाणी झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे दिले असते तर आज तेवीस वर्ष झाले आमची घरं सुधारली असते, आमचं राहणीमान उंचावलं असतं. पण हे गेली तेवीस वर्षापासून जाणून बुजून प्रशासन आम्हाला वंचित ठेवत आहे. अजूनसुद्धा समिती स्थापन करून दीड वर्ष झालं, अजूनही आम्हाला या ठिकाणी ते वंचित ठेवायचा प्रयत्न करतायत. असे किती दिवस आम्हाला तुम्ही या ठिकाणी आमच्या हक्कापासून वंचित ठेवत आहात? भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला मूलभूत अधिकार दिलेला आहे घटनेमध्ये आणि तो अधिकार तुम्ही हिनावून घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी करत आहात असं आम्हाला प्रकर्षानं जाणवत आहे. आणि म्हणूनच अजूनही या प्रशासनाला आम्हाला सांगायचं आहे की अजूनही वेळ गेलेले नाही आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं या ठिकाणी शासन निर्णयाप्रमाणे, उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कारवाई करायची आहे ती कारवाई तुम्ही या ठिकाणी येऊन आम्हाला आश्वासित द्या, एक पत्र द्या की बाबा आम्ही हे सगळं मार्गी लावतोय आणि तरच आम्ही या ठिकाणी उठणार आहे, नाही तर अन्यथा आम्ही कोणत्याही मोगम आश्वासनाला बळी पडून या ठिकाणी उठणार नाही आहे. जर या आंदोलनाची दखल आपण नाही घेतला तर टप्प्याटप्प्यानं हे आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी उद्रेक करू आणि ह्या होणाऱ्या परिणामांना आपण प्रशासन म्हणून जबाबदार असेल याची नोंद घ्यावी.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.